पहलगाम हल्ल्याच्या मुद्द्यावरून राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी पाकड्यांना जोरदार इशारा दिलेला आहे. यावेळेला बोलताना त्यांनी विरोधकांनी काश्मीर दौऱ्यावरून केलेल्या आरोपांचा चांगला समाचार घेतलाय. पर्यटकांवरती झालेल्या इतक्या हत्याकांडात सुद्धा त्यांना राजकारण दिसतं असा टोला त्यांनी Uddhav Thackeray लगावलाय. तर दुसरीकडे देशाच्या सुरक्षेसाठीच्या बैठकीला सर्व पक्षीय नेते गेले होते, पण त्या बैठकीला उबाठाचे नेते गेले नाहीत. हीच त्यांची देशभक्ती का असा सवाल सुद्धा त्यांनी उपस्थित केलाय. त्यामुळे आरोप करणाऱ्या त्यांनी धन्यता मानली आहे अशी घणाघाती टीका त्यांनी केली आहे. तर दुसरीकडे एसंशी या नावाच्या मुद्द्यावरून सुद्धा शिंदेंनी ठाकरेंना डिवचलंय. एसंशी म्हणजे इसेन्शियल अर्थात आवश्यक, आवश्यक व्यक्ती असा उपरोधिक टोला शिंदेंनी ठाकरेंना लगावलेला आहे. Eknath Shinde हा महाराष्ट्रासाठी आवश्यक आहे अशी टीका सुद्धा त्यांनी ठाकरेंवरती केली आहे. दरम्यान महाराष्ट्रातील पाकिस्तानी लोकांनी तातडीने चालते व्हा असा इशारा त्यांनी दिलेला आहे. दरम्यान उपमुख्यमंत्र्यांनी हे वक्तव्य केलं आहे.
या देशाच्या सुरक्षेसाठी बोलवलेल्या बैठकीला सगळे पक्ष गेले, परंतु उबाठा गेला नाही. हे त्यांचं देशप्रेम, ही त्यांची देशभक्ती. अरे महाराष्ट्रातले कितीतरी पर्यटक तिथं होते. हे महाराष्ट्र प्रेम जनाची नाही मनाची तरी ठेवा. आणि म्हणून मला शिव्या देण्यातच, आरोप करण्यातच त्यांनी धन्यता मानली आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो की आता काय नवीन नाव दिले मला, एसएनसी. एसएनसी म्हणजे एसेन्शियल, आवश्यक. आणि हा Eknath Shinde या महाराष्ट्रासाठी एसेन्शियल आहे, माझ्या लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या भावांसाठी, सगळ्यांसाठी आवश्यक आहे. आणि एसएनसी म्हणजे एक संवेदनशील शिवसैनिक, हा त्याचा फुल फॉर्म. पर्यटकांच्या हत्याकांडात देखील ज्यांना राजकारण दिसतं, मैताच्या टाळूवरचं लोणी खाणारे जी काय औलाद म्हणतो ती आपण कोविडमध्येही पाहिली आणि या काश्मीरच्या पहलगामच्या हत्याकांडातही पाहिली. आता महाराष्ट्रातले काही एकशे सात लोक कुठेतरी नागरिक बेपत्ता पाकिस्तानी आहेत. पाकिस्तानी जे जिथं असतील तिथून पाकिस्तानामध्ये चालते व्हा, अन्यथा पोलीस तुम्हाला शोधतील आणि जागेवरच ठोकतील. अशा प्रकारचं या ठिकाणी लोकांच्या मनामध्ये चीड निर्माण झाली आहे.
पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर काश्मीरमधील पर्यटन व्यवसायाचा मोठा फटका बसलेला आहे. अनेक पर्यटकांनी परतीची वाट धरली आहे, तर काही पर्यटकांनी आपलं बुकिंग रद्द केलेलं आहे. पर्यटकांची संख्या रोडावल्यामुळे पर्यटकां पर्यटनावरती उपजीविका अवलंबून असणारं काश्मीरमधील व्यावसायिकता चांगली चिंतेत सापडले. काश्मीरची प्रगती डोळ्यात खुपल्यामुळे दहशतवाद्यांनी हल्ला घडवून आणल्याचं सध्या बोललं जात आहे. बघूया.
पृथ्वीवरचा स्वर्ग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या काश्मीरला पुन्हा स्मशान बनवण्याचा दहशतवाद्यांचा मनसुबा आता उघड झालाय. हिंसाचारानं धगधगणारं काश्मीर गेल्या काही वर्षात पूर्वपदावर येत होतं. काश्मीरचं नैसर्गिक सौंदर्य आणि सांस्कृतिक वैभव पाहण्यासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातूनच नाही तर जगभरातील पर्यटकांची पावलं काश्मीरकडे वळू लागली. दोन हजार एकवीस मध्ये काश्मीरला केवळ अकरा लाख तीस हजार पर्यटकांनी भेट दिली. दोन हजार बावीस मध्ये मात्र ही संख्या वाढू लागली आणि ती अठरा लाख इतकी झाली. दोन हजार तेवीस मध्ये ही संख्या आणखी वाढली. एकट्या गुलमर्गमध्ये साडे सोळा लाख पर्यटक दाखल झाले. दोन हजार चोवीस मध्ये सगळे विक्रम मोडीत निघाले आणि काश्मीरमध्ये विक्रमी अडीच कोटी पर्यटक दाखल झाले. दोन हजार चोवीस मध्ये ही वाढ तीस टक्के इतकी नोंदवली गेली. पर्यटन वाढीमुळे काश्मीरच्या स्थानिक अर्थव्यवस्थेला मोठा आधार मिळाला. हॉटेल, गेस्ट हाऊस, परिवहन, हस्तकला आणि स्थानिक खाद्यपदार्थांच्या विक्रीतून रोजगाराच्या अनेक संधी वाढल्या. काश्मीरच्या पर्यटन वाढीनं आर्थिक समृद्धी आणि सामाजिक स्थैर्याला हातभार लागला. नेमकी हीच गोष्ट दहशतवादी गट आणि पाकिस्तानच्या डोळ्यात खुपत होती. काश्मीरमधला दशकानुदशके सुरू असलेला हिंसाचार कमी होत होता. काश्मीरमधलं दारिद्र्य कमी होत होतं. तरुणांच्या हाताला काम मिळत होतं. काश्मीरींचा भारताशी संवाद वाढत होता. हे सगळं घडणं म्हणजे काश्मीरात अनेक दशकं सुरू असलेल्या दहशतवाद्यांच्या फॅक्टरीला मोठा धक्का होता आणि सीमेपलीकडच्या त्यांच्या आकांच्या मनसुब्यांनाही. म्हणूनच त्यांनी पर्यटकांना टार्गेट करून ठार मारलं.
और क्या है, अमन होता है, काम भी होता है, सब कुछ ठीक होता है। जब अमन ही नहीं तो सब ठप हो जाता है।
कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर काश्मीरमध्ये मोठा भडका उडेल हा जगाचा अंदाज खोटा ठरला. सुरक्षा दलांवर दगड फेकून रोजगार मिळवणाऱ्यांच्या हाताला पर्यटनामुळे चांगलं काम मिळालं. दगडफेकीचे प्रकार थांबले. सरकारच्या प्रचारनीती आणि पर्यटनाला चालना देणाऱ्या योजनांनी काश्मीरचं चित्र बदलायला सुरुवात झाली. आजवर ज्या काश्मीरला मिळवण्यासाठी पाकिस्ताननं शर्थीचे प्रयत्न केले ते काश्मीर बदलतंय आणि भारताच्या बाजूनं झुकतंय. या नैराश्यातून मानवतेला काळीमा फासणारा दहशतवादी हल्ला घडवून आणला गेलाय. त्यामुळे काश्मीरचे खरे वैरी कोण हे आता जगाला कळून चुकलंय. Bureau report, news eighteen Lokmat.